टाइमपास म्हणून कीर्तनाला यायचंय का? अहो कधीतरी शांत विचार करा ना, मी हे का करतोय? कधीतरी विचार करा ना, मी देवळात का जातोय? मी भजन कीर्तनाला, मी सत्संगला, मी बैठकीला, मी स्वाध्यायाला मी का जातोय? कधीतरी शांत विचार करा ना. आणि हा विचारच तुम्हाला देवापर्यंत घेऊन जाईल. पण आपण ऐकतो आणि तिथंच ठेवतो आणि पळून निघून येतो. आल्यानंतर त्याचं मनन करत नाही. इथं माऊलींनी आता तुम्हाला सांग, नारदानी प्रश्न विचारला देवाला, संतांच्या दर्शनाचं फळ काय? एक काम कर म्हणजे त्या जंगलाचा तिथं एका झाडावर पोपट म्हणजे त्या पक्षी पिल्ल घातली, त्याला जाऊन विचार. नारद निघाले तर एका पोपटीनं पिल्ल घातली होती, त्याच्यात एक पिल्लू होतं, नुकतंच जन्माला आलं, आणि त्याच्याकडे गेला आणि नारदानी म्हटले, ए बाबा जय हरी, मला सांग संतांच्या दर्शनाचं फळ काय? कोणाला विचारलं? पक्षाला. त्यांनी नारदांकडे एकदा पाहिलं आणि टाकली मान, येत गतवान मिळते. नारद घाबरलो. अरे म्हटला मी आलो संतांचं दर्शन, कारण नारदांना वाटत होतं मी संत आहे, पण माझ्या दर्शनाने त्यांनी चांगलं उत्तर द्यायला पाहिजे, तर मेलं. घाबरलं. म्हणजे देवा आणि असं काय केलं तू? मला प्रश्न असं कोड्यात नको सांगू ना. अर्जुनानं सुद्धा देवाला सांगितलं, तू असं दुटप्पी बोलू नकोस, एकदा म्हणतो शुद्ध कर, एकदा म्हणतोस करू नको. महाराज तुम्ही पण असं काय सांगता, एकदा म्हणता संसार करा, एकदा म्हणता करू नका, हे असलं आम्हाला काय, एक काहीतरी सांगा. एक सांगा याचा अर्थ असा आहे, जेथे आहात तिथेच राहा, पण देवाला विसरू नका, असा त्याचा अर्थ सहज आणि सोपा आहे. नारदा आता एक काम कर, तिकडे जा आणि एक गाय व्यायली, तिला वासरू झाले, त्या वासराला जाऊन विचार. नारद आपल्या मनात भीती, पोपट मेलं, हे गाईचं वासरू केलं तर काय? गेलं तिथं, ते वासरू जन्माला आलं तर उड्या मारतो टुन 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 इकडून तिकडून. नारदाने त्याला हात जोडले, जे हरी. त्यांनी एकदा पाहिलं, म्हणजे बाबा सांग रे, संतांच्या दर्शनाचं पुण्य काय, फळ काय? त्या वासराने एकदा बघितलं नारदाकडे, त्यांनी पण मान टाकली. आता मात्र नारदाचा बीपी वाढला. देवा अरे असं काय करतोय, ज्याच्याकडे जातोय तो मरतोय, लोक म्हणतील बुवाचा पायगुण धड नाही. बरोबर म्हणजे आता एक काम कर, राजाच्या राजवाड्यात राजाची एक घोडी आहे आवडती, तिने आत्ताच एक शिंगरू घातले, त्याला जाऊन नारद म्हणजे देवा जातोय, तू माझ्यामुळे कुणाचा जीव घालू नको रे बाबा. म्हणजे गेला नारद. नारद गेल्यानंतर त्या शिंगरूला विचार, आता त्या राजाच्या तबेल्यात इकडं तिकडं शेवत, मनात विचार केला, पोपट मेला कोणी नाही बघितलं, गाईचं वासरू मेलं बघितलं नाही, पण या वाड्यात तबेल्यात आलोय, इथं शिपाई आहे, जर मरताना हे मेलं तर लोक म्हणतील याचं काय खरं, माझी शेंडी धरतील.
नारदाची. तिथं गेला त्या घोड्याच्या त्या शिंगरू जवळ, त्याला विचारलं, हे बाबा तुला हात जोडतो, देवानी पाठवलंय, संतांच्या दर्शनाचं फळ काय ते सांग. त्यांनी नारदांकडे असं पाहिलं आणि एकदाच खिंकारलं आणि जीव सोडला. आता मात्र नारद घाबरले. नारद म्हणले काय खरं नाही. गेले देवाकडे, म्हणले देवा तू हे असलं सगळं काय सांगू नकोस, बोल काय झालं ते. नारदानी सांगितलं. देव म्हणले आता शेवट शेवट कुठे जा? म्हणले जिथं घोडा मेला तिथं गेला होतास ना, त्या राजाच्या राणीला आत्ताच एक मुलगा झाला.
अरे बाबा.
हा लटपटाय लागला. म्हणला राणीला मुलगा झालाय बऱ्याच वर्षानं, राजा आनंदित आहे. आणि असं असताना
ते
तिथं जर गेलो आणि चुकून राजपुत्राचं काय झालं तर मला फासावर दिलं. देव म्हणले जा रे नारदा, तुला संतांच्या संगतीचं दर्शनाचं पुण्य पाहिजे ना. नारद गेले. आता त्या राजपुत्राजवळ लपून छपून गेले कसे तरी आणि त्या राजपुत्राकडे पाहिलं. आता मनात म्हणले ह्याला विचारतो नको म्हणता मंत्र, माझा मंत्र ज्याला ज्याला विचारतोय तो तो मरतोय. त्या राजपुत्राकडे पाहिलं आणि नारद काही बोलायच्या अगोदर ते राजपुत्र नुकतंच जन्माला आला, तो राजपुत्र बोलायला लागला, नारद महर्षी तुमच्या दर्शनाने मी धन्य झालो, बरं वाटलं, हा जिवंत आहे. नारद म्हणले बाबा तू कसा काय जगला? म्हणला नारद महर्षी तुम्ही पहिल्यांदा प्रश्न मला विचारला, संतांच्या दर्शनाचं पुण्य काय, मी पोपट होतो, तुम्हाला पाहिलं आणि मी देह सोडला, माझं कर्म संपलं तिथं अर्ध राहिलेलं कर्म भोगायसाठी मी गाईच्या वासराच्या रूपाने आलो, तिथं तुम्ही मला दिसलात, मी तिथंही देह ठेवला, तुमचं दर्शन झालं, त्याचं पुण्य मिळालं. पुढे मी त्या घोड्याच्या वासराच्या घोड्याच्या शिंगरूच्या रूपाने जन्माला आलो, तिथंही तुमचं दर्शन झालं आणि त्या पुण्याईनं मी आज राजपुत्र म्हणून जन्माला आलो. हे संतांच्या दर्शनाचं नुसतं दर्शनात एवढं फळ आहे तर संतांच्या संगतीत किती फायदा असेल. आणि म्हणून माऊली ज्ञानोबा सांगतायत, वर्षत सकळ मंगळे ईश्वरनिष्ठांची मांदी आहे.
मांदी
एक दोन ईश्वरनिष्ठ नाही, एक दोन बुवा भेटले म्हणजे नाही, तर जिकडं तिकडं ईश्वरनिष्ठांची मांदी आहे. मांदी आहे लोकांना का? कारण लोकांना हे करणं करणं अवघड आहे. कुठलं पहिल्या ज्या सहा मागण्या आहेत ना, जे घरांची व्यंकटी वगैरे, हे सर्वसामान्य साधकाला करता येणं, मग संत मिळाले की हे सोपं. ईश्वरनिष्ठ नेमकं कोणाला म्हणायचं? ईश्वरनिष्ठ कोणाला म्हणायचं? तर पहिली गोष्ट अशी आहे, आपण आहोत नश्वरनिष्ठ, म्हणजे जे नाशवंत आहे त्याच्यावर आपली श्रद्धा आहे, त्याच्यावर नाही, थोडक्यामध्ये आपली संसारावर निष्ठा आहे.
आपण म्हणतो ना कधी कधी, काय सांगायचं हो महाराज, खूप वाटतं हो, पण नाही सुटत हो. आता झालात ना आजीबाई, द्या ना सोडून, आता जाऊ द्या ना, त्यांचं ते बघतील ना. पण आपल्याला सुटत नाही. ते चैतन्य महाराज अनेक कीर्तनकारांचं वाक्य आहे, आपल्या कमरेची चावी सुटत नाही, कशाला जगाला दोष द्यायचा. ते कसं आहे माहितीये का, ते माकडाने ना मुठीत चणे आहेत ना, चणे मडक्यात होते चणे, आणि त्यांनी हात घातला आणि ते मुठीत पकडले.
घातला.
आता त्या मडक्याचं तोंड होतं बारीक, आता त्याचे चण्यासकट काही येईना बाहेर.
बारीक हात अडकला.
तसं झालंय आपलं. आता हे सगळं तुम्ही ऐका आणि उद्यापासून घरी गेले की काम धंदा सोडून द्या, की तुमचे सगळे नवरे माझ्याकडे येतील, बुवा तुम्ही काय शिकवलं आम्हाला. असा त्याचा अर्थ नाही, समजून घ्या पहिलं. असा त्याचा अर्थच नाही. आपली कर्तव्य आपण करा. पण आता तुम्हाला सोपं सांगू, तुम्हाला असं वाटतं ना या पोराबाळांच्यात आमचं आयुष्य जगायचं राहून गेलं, वाटतं ना? आपल्याला जे जगायचं होतं ना आयुष्य ते राहून गेलं. लग्न झालं, संसाराचा वगे आला, त्याच्यानंतर पोरं झाली, मग त्या पोरांचं लहानाचं शिक्षण करता करता आता त्याचं लग्न झालं, आता लग्नानंतर त्याची पोरं झाली, मग त्यांची पोरं सांभाळता सांभाळता आम्ही गेलो, आमचं आयुष्य जगायचं राहून गेलं ना. वाटतं ना कधी कधी, कधी कधी आपण जर निवांत बसलो ना, किती तरी बघा तुम्ही आपल्या मनाचा विचार करा, असं वाटतं काय नाही हो, काय केलं बरं, ज्यांच्यासाठी केलं ते तर मला काय किंमतच द्यायला तयार नाही. मनाला वेदना होतात ना. संत हेच सांगतात. संत काय सांगतात, या वेदनांना फुंकर घालण्याचं ठिकाण म्हणजे सत्संग. ह्या ज्या घरात संसारिक वेदना आहेत ना, पण त्याच्यासाठी थोडस आपल्याला करायला पाहिजे. अट्टहासे करावे साधन. काय करायला पाहिजे? प्रयत्नपूर्वक, प्रयत्नपूर्वक प्रयत्न करायचा आहे. प्रयत्ने वाळूचे कण रगडे का तेलही गळे.
ही गळे.
प्रयत्न करायला पाहिजे, पण आपला प्रयत्न अपुरा पडतो आणि मग आपल्या मनामध्ये शंका निर्माण होतात. मला सांगा, तुकोबारायांच्या संसारात दुःख नव्हतं काय? हा होतं ना. अहो, दुष्काळ पडला, बायको अन्न वाण्या वाचून मेली, पोरग मेलं, हा दिवाळा निघालं, कमी दुःख का? मग तुकोबारायांनी परमार्थ सोडला का? आता लोक म्हणतील ते तुकाराम महाराज होते, आमचं काय, ते आम्हाला नाही जमायचं, त्यांच्यासारखं करा असं ते सांगत पण नाही. तुकोबारायांचं एक गवळणीचं प्रमाण आहे, सांगतो तुम्हाशी ऐका रे कानी, आमुच्या नाचणी नाचू नका. तुम्हाला सांगतोय, आम्ही जसं करतोय तसं तुम्ही करू. मग आम्ही नेमकं करायचं काय?
संतान एवढं प्रामाणिकपणे परमार्थ आपल्याला जमणार नाही. मग दोन गोष्टी करायच्या, एक तर देवाची सेवा करा किंवा संतांची सेवा करा. काय करा? देवाची सेवा. आता देवाची सेवा तर आपण करतोय, आता राहिला प्रश्न संतांची सेवा. मग संतांची सेवा कशी करायची ते कळण्या अगोदर पहिलं संत कुणाला म्हणायचं आणि कुणाची सेवा करायची हा प्रश्नच आहे. आपण करत नाही का? करतोय ना संतांची सेवा, कुणाची ना कुणाची तरी सेवा करतोयच आपण. मग ईश्वरनिष्ठांची बांधी आहे याचा अर्थ काय? ईश्वरनिष्ठ एवढा शब्द आपल्याला पाहायचा आहे. एक भागवतातला दृष्टांत आहे, आठवला सांगतो पटकन. ईश्वरनिष्ठ, देवावरची निष्ठा, श्रद्धा दृढ. भगवान श्रीकृष्ण, रुक्मिणी, सत्यभामा, जांबवंती, कालिंदी, मित्रवृंदा, नग्नाजिती, भद्रा, लक्ष्मणा ह्या त्याच्या आठ पट्टराण्या, आठ पट्टराण्या. यांनी काय केलं, हे सगळे बसले दरबारात, त्याच्या बाजूला नारद आहे, उद्धव आहे. ईश्वरनिष्ठच नाही सगळी, देवावर प्रेम करणारी माणसं नाही सगळी, त्यांच्या रांगेत सुद्धा आपण बसू शकत नाही. आता एक गोष्ट सांगू, मी चिंतन ऐकताना ऐकलं, एका माणसाने प्रश्न विचारला, ते चैतन्य महाराजांचंच वाक्य, त्याला एक माणूस भेटला, म्हणला ज्ञानोबारायांविषयी तुकोबाराय काय म्हणतात, पायीची वाहनं पायी. कोण बोलताय? ज्ञानोबारायांविषयी बोलताना तुकोबाराय बोलताय की पायीची वाहन. जर तुकाराम महाराज म्हणतायत पायीची वाहन पायी बरी, तर तुम्ही आम्ही कोण? आता त्याला काय उत्तर द्याय? कधी कधी जशास तसं उत्तर, ते त्यांचं उत्तर आहे, माझं नाही. ते म्हणले की त्याला उत्तर दिलं. ती जी तुकोबाराय पायीची वाहन म्हणतायत ना, त्या वाहनेला लागलेले खाली माती दगड काय थोडं थोडं असेल ना, त्याच्यात आम्ही. आणि मग तो म्हणला आम्ही कुठं? ते म्हणला त्या वाहनेच्या पायाखाली येणारे काटे ना ते तू. काही गरज आहे का माणसाचं? ईश्वरनिष्ठा आपण पाहतो. देवाच्या लक्षात आलं, कारण काय झालं माहितीये का, देवानी देव कधी एकांतात बसले ना की तो बलराम दादा म्हणायचा, काय रे कृष्णा तुला गोकुळची आठवण येत नाही का? गोकुळची आठवण नाही का येत? म्हणजे बोलण्याचा हेतू वेगळा होता. रुक्मिणी म्हणायची, देवा मला सांगा हो, ते राधा प्रकरण काय? आता गरज आहे का? राधा स्वतंत्र विषय, वेळ पडली तर पुढच्या वर्षी याच विषयावर आपण स्वतंत्रपणे प्रवचन करू. म्हणजे गोकुळ एक एक गोकुळ, बाकी काय बघायचंच नाही. बाकी आपल्याला त्या श्रीकृष्णाने युद्ध खेळलं काय घेणं देणं नाही, ते त्याचं काम आहे. आम्हाला गोकुळात राहायचंय, आम्हाला गोकुळात कदाचित बघू आता पुढच्या वर्षी कोणीतरी आठवण करा अगोदर, आपण गोकुळच पाहू, फक्त गोकुळ, त्याच्या पलीकडे काय बघायचंच नाही.
मग त्याच्यात राधा कोण, बलराम दादा कोण, पेंद्या कोण, सुदामा कोण, यशोदा कोण, नंद कोण, का तो नंद यशोदेकडे आलाय, सगळ्या गोष्टीचं आपण चिंतन त्याच्याच कृपेनं पाहण्याचा प्रयत्न करू. आता ते बोललोय, अजून काही डोक्यात नाही, ते बघू तो परमेश्वर काय करेल तो त्यावेळेला बघू. मला काय सांगायचंय, आता ते लोक सगळी देव म्हणायचा ही सगळी माझ्या गोकुळाला नावं ठेवताय, यांना गोकुळ काय ते कळलं पाहिजे. आणि मग अचानक देवाच्या पोटात दुखायला लागलं. ईश्वरनिष्ठ लागलं ना गडबड गडबड लोळायला. आता तो नाटकीच, त्याला काय कमी नाटक. आणि मग नारद धावत आले, रुक्मिणी धावत आली, सत्यभामा, बलराम दादा, अरे कृष्णा काय झालं? म्हणजे पोट दुखतंय, काय पाहिजे? आता काही समजत नाही. मग कोणी ओवा आणला, कोणी शेकवलं, वैद्य बोलवले, कोण चाटण देतय, कोण काढा करून देतय, पण याची पोटदुखी ज्याला सोंग केलंय ना, झोपलेल्या माणसाला उठवता येतं, ज्याने झोपेचा सोंग घेतलाय ते नाही ना उठवता येत. तसं आपलं झालंय, आपण झोपलो नाही, कारण आपण झोपलो असतो ना तर संतांनी हलवून जागा केला असतो, पण आपण सोंगच घेतलंय तो, कसं जागा करायचं? ईश्वरनिष्ठांची मांदियाळी पाहता भगवान श्रीकृष्णाने ते सोंग केलं. आणि मग उपाय काही चाले ना, सगळेजण म्हणायला लागले अरे देवा तू तरी सांग काय उपाय आहे. म्हणजे उपाय आहे, माझ्यावर निष्काम प्रेम करणारा जो माझा भक्त आहे ईश्वरनिष्ठ, त्याच्या पायाची माती आणायची आणि माझ्या पोटाला लावायची की माझी पोटदुखी थांबली. नारद म्हणले त्यात काय अवघड आहे, मी ईश्वर म्हणजे मनात म्हणले मी आहे. आता तिथं रुक्मिणी होती, सत्यभामा आहे, बलराम दादा आहे. म्हणजे अर्धवट ऐकू नका, नाही तर नरवा कुंजरवा होतो. तुम्हाला माहितीये का सत्कर्मी रती वाढव, परिणाम केवढा एक एक दोन मिनिटात सांगतो. आयुष्यात कधीही खोटं न बोलणारा धर्मराजा, कधी कधी नाही, आयुष्यात कधीही खोटं न बोलणारा धर्मराजा एकदाच खोटं बोलला, ते पण अर्ध वाक्य, पूर्ण वाक्य नाही. काय बोलला? अश्वत्थामा हतः, अश्वत्थामा मेला, हे वाक्य बरोबर आहे, पण नरोवा कुंजरोवा, हत्ती मेला का माणूस मेला मला माहिती, एवढंच खोटं बोलला तर स्वर्गाला जाताना अंगठा गाळला. आयुष्यभर खरं बोल.
वदविले मुखे नारायणे धर्मा, अनुष्ठाच्या गर्वासाठी गेला, अनुष्ठाच्या गर्वासाठी गेला, अनुष्ठाच्या गर्वासाठी गेला. वदविले मुखे नारायण धर्मा, अनुष्ठाच्या गर्वासाठी गेला,
अमृताच्या गर्वासाठी गेला, अमृताच्या गर्वासाठी गेला.